डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने वैद्यकीय उपकरणांचे आणि पोलिसांना बॅरिकेडर्सचे वाटप. खोपोली प्रतिनिधी. जागतिक आरोग्य दिनानिमित्ताने डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानने सामाजिक बांधिलकी जपत खालापूर प्राथमिक आरोग्य केंद्राला वैद्यकीय उपकरणे तसेच खोपोली पोलीस ठाण्यासाठी शंभर बॅरिकेडर्सचे वाटप सोमवार दिनांक सात एप्रिल रोजी महाराजा मंगल कार्यालयात संपन्न झाला. यावेळी श्रीदास मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, खोपोली पोलीस निरीक्षक शीतल राऊत, खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार, खोपोली डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सतीश जाखोटिया, सेक्रेटरी डॉक्टर नलिन शहा, नायब तहसीलदार विकास पवार, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिल कुमार शहा, डॉक्टर सूरज तडवी, सामाजिक कार्यकर्ते विक्रम साबळे व्यासपीठावर उपस्थित होते. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान सामाजिक बांधिलकी जपत रुग्णालयात ते स्मशानभूमीची स्वच्छता मोहीम राबविण्यात येते. तीन ते चार लाख वृक्षारोपण केले आहे. शालेय वस्तूचे वाटप करीत असल्याची माहिती श्रीसदस्य अविनाश मोरे यांनी प्रास्ताविकातून दिली. खालापूर प्राथमिक वैद्यकीय आरोग्य केंद्रात महिलांची प्रसूती केंद्र सुरू केले आहे. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने दिलेले वैद्यकीय उपकरणांचे उपयोग होणार असल्याचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिल कुमार शहा यांनी सांगितले. तर श्रीदास सदस्य समर्पक भावनेतून काम करीत आहेत याची प्रचिती आहे. भविष्यात रायगड जिल्ह्यात खोपोली शहरात आरोग्य शिबिर राबविण्यासाठी सहकार्य करू असे आश्वासन खोपोली डॉक्टर असोसिएशनचे सेक्रेटरी डॉक्टर नलिन शहा यांनी दिले. वाहतूक कोंडीची समस्या मोठ्या असताना वाहतूक पोलिसांची संख्याबळ नसते. यादरम्यान बॅरिकेडर्स लावले असतील नक्कीच पोलीस पुढे असतील असा समज वाहन चालकांचा समज होतो. म्हणूनच पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी पंचवीस बॅरिकेडर्सची डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानकडे मागणी केली होती. परंतु प्रतिष्ठानने तब्बल शंभर बॅरिकेडर्स दिल्याबद्दल उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी आभार व्यक्त केले. अपघात घडल्यावर जखमींना पहिल्यांदा शासकीय रुग्णालयात उपचारार्थ पाठविले जाते, परंतु शासकीय रुग्णालयात व्यवस्था नसली तर एखादा रुग्ण दगावण्याची शक्यता असते. परंतु डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने दिलेले वैद्यकीय उपकरणांचे उपयोग होणार असल्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी कदम यांनी सांगितले.